नमस्कार मंडळी, आज आपण अशा 7 चमत्कारी वस्तूंबद्दल जाणून घेणार आहोत ज्या घरात ठेवल्याने लक्ष्मीचा वास स्थिर होतो, पैशाची चणचण दूर होते आणि घरात समाधानाचं वातावरण निर्माण होतं. प्रत्येक वस्तू ही एक ऊर्जेचा झरा आहे. ही फक्त शोपीस नसून आपले जीवन बदलवणारे केंद्र आहे. चला तर मग एक एक वस्तू सखोल जाणून घेऊया. गजमूर्ती, हत्तीची मूर्ती. हत्ती प्राचीन काळापासून समृद्धी, सत्ता आणि शौर्याचं प्रतीक आहे. भारतातील प्रत्येक राजवाड्यात, दरबारात आणि महालात हत्तीचं स्थान वरचं होतं. गजमूर्ती घरात ठेवल्याने आत्मविश्वास वाढतो, निर्णय क्षमतामध्ये दृढता येते आणि व्यवसायात अथवा नोकरीत यशप्राप्ती होते. गजमूर्ती घरात ठेवताना काही गोष्टी लक्षात ठेवा. मूर्ती चांदी, पितळ किंवा क्रिस्टलची असावी. दोन हत्ती समोरासमोर उभे असावेत. मूर्ती पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावी. मूर्तीची सोंडवर असलेली शुभ मानली जाते. दर शुक्रवारी हत्तीच्या मूर्तीसमोर फुलं, अत्तर व तुपाचा दिवा लावा. श्रीगणेशाचे 21 नामांचा जप केल्यास सकारात्मकतेची ऊर्जा वाढते. कासवाची मूर्ती. भगवान विष्णूंच्या कूर्मावताराचे प्रतीक म्हणजे कासव. कासवाची मूर्ती हे स्थैर्य, पैसा टिकवणं आणि संरक्षण यांचं प्रतीक आहे. दीर्घायुष्य लाभण्यासाठी आणि गुंतवणूक टिकवण्यासाठी ही मूर्ती अत्यंत प्रभावी आहे. कासवाची मूर्ती पितळ, चांदी किंवा क्रिस्टलमध्ये हवी. पाण्यात ठेवलेली अधिक प्रभावी. एक वाटी पाण्यात. पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावी. मूर्ती घराच्या मध्यभागी न ठेवता कोपऱ्यात किंवा शांत जागी ठेवा. मंत्र ओम कुर्माय नमः याचा जप करत कासवाला फुलं अर्पण करा. कासव मनाला शांती देतं आणि घरात दीर्घकाळ लक्ष्मी स्थिर राहते. कामधेनू गाय. कामधेनू ही सर्व मनोकामना पूर्ण करणारी गाय मानली जाते. तिच्या अंगी 33 कोटी देवतांचा वास असल्यामुळे ती परमपवित्र मानली जाते. कामधेनूला पूजल्याने धन, आरोग्य, सौख्य, संतती लाभ आणि अन्नसंपन्नता येते. काय लक्षात ठेवाल? वासरासोबतची कामधेनू अधिक प्रभावी मानली जाते. मूर्ती पितळ, संगमरवरी किंवा मातीची असावी. मूर्ती ईशान्य दिशेला ठेवा. शुक्रवार आणि पौर्णिमेच्या दिवशी विशेष पूजन करा. मंत्र ओम सुरभी दत्तायै नमः याचा जप करा. कामधेनू गाय समृद्धीची एक उगमवाणी आहे. ही मूर्ती घरात अन्नाचा साठा, कुटुंबात सुखदायक नातेसंबंध आणि आरोग्य टिकवते. पिरॅमिड. पिरॅमिड ही एक अत्यंत उच्च प्रतीची ऊर्जा संग्राहक रचना आहे. इजिप्तमधील पिरॅमिडपासून ते वास्तुशास्त्रातील ब्रह्मस्थानापर्यंत पिरॅमिडचं कार्य ऊर्जेला संतुलित करणे हेच आहे. पिरॅमिडच्या सहाय्याने घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि धनप्राप्तीचं द्वार उघडलं जातं. पिरॅमिड कॉपर, क्रिस्टल किंवा स्टोनमध्ये हवे. घराच्या मध्यभागी, अभ्यासाच्या खोलीत किंवा व्यावसायिक ठिकाणी ठेवा. रोज सकाळी त्यावर गंगाजल शिंपडून दिवा लावा. मंत्र ओम महालक्ष्मी नमः यासोबत पिरॅमिड समोर लक्ष्मी देवीची फोटो ठेवली तर ती जागा शक्तिशाली बनते. घुबडाची मूर्ती. घुबड लक्ष्मी मातेचं वाहन आहे. तो अंधारातून प्रकाशात घेऊन जाणारा आहे. बुद्धी, वैभव आणि अचानक धनलाभ याचा संबंध घुबडाशी जोडलेला आहे. ही मूर्ती घरात ठेवल्यास व्यावसायिक नुकसान थांबतं, नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होतात.
घोबडाची मूर्ती पितळ, चांदी किंवा काळ्या संगमरवरीमध्ये हवी. मूर्ती उत्तर पश्चिम दिशेला ठेवावी. नववर्ष, दिवाळीच्या पहिल्या दिवशी स्थापना करावी. मंत्र ओम लक्ष्मी वाहनाय हुव फट हा विशेष मंत्र घरात चैतन्य निर्माण करतो. घोबड लक्ष्मीचा रक्षक आहे आणि ती घरात टिकून राहण्यासाठी पूरक भूमिका बजावतो. गणेश मूर्ती. श्री गणेश म्हणजे विघ्नहर्ता. कोणतेही शुभकार्य हे गणपतीचं स्मरण करूनच सुरू केलं जातं. गणेश मूर्ती घरात ठेवल्याने अडथळे दूर होतात, व्यवसाय, शिक्षण आणि नोकरीत यश मिळतं. गणेश मूर्ती. उजव्या सोंडेचा गणपती धनप्राप्तीसाठी शुभ. मूर्ती चांदी, तांबे किंवा मातीची असावी. दररोज फुलं, दुर्वा अर्पण करा. मंत्र ओम ग गणपते नमः याचा जप 11 वेळा करा. सकाळी आणि संध्याकाळी गणेश मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. लक्ष्मी मूर्ती. लक्ष्मी ही धनाची, ऐश्वर्याची आणि सुखशांतीची देवी आहे. घरात लक्ष्मीची मूर्ती असणे म्हणजे साक्षात श्रीचरणांचा वास. ती घरात राहण्यासाठी स्वच्छता, पूजन आणि श्रद्धा आवश्यक आहे. लक्ष्मी मूर्ती. कमळावर बसलेली आणि हातातून नाण्यांचा वर्षाव करणारी मूर्ती सर्वोत्तम. मूर्ती शुक्रवार किंवा अक्षय तृतीया या दिवशी स्थापन करावी. रोज फुलं, नैवेद्य आणि कपूर लावा. मंत्र ओम श्रीं महालक्ष्मी नमः याचा 118 वेळा जप केल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. निष्कर्ष: ही सातही वस्तू वास्तूनुसार योग्य दिशेला, श्रद्धेने, स्वच्छतेने आणि नियमित पूजनाने घरात ठेवली गेल्यास त्या फक्त वस्तू राहत नाहीत, त्या घरात श्रीमंती, समाधान, आनंद आणि शांततेचे स्रोत बनतात. लक्षात ठेवा, श्रद्धा आणि सकारात्मकता या कोणत्याही गोष्टीच्या यशाचं मूळ आहेत. आउट्रो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवा. आपल्या घरात श्री गणेश, लक्ष्मी आणि कामधेनूचा आशीर्वाद सदैव राहो हीच प्रार्थना. धन्यवाद.